नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम आता जून महिन्यात कसा होणार आणि या परिणामामुळे आता जून महिन्यात सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होणार काय, या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर.
पहिल्यांदा बघा आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सध्या आपल्याला बारा डॉलर प्रति बुशेलच्या वर दिसत आहे. जाणकारांच्या मते जून महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला एका रेंजमध्ये दिसणार आहे. पण यंदाच्या वर्षी झालंय कसं की जागतिक सोयाबीन उत्पादनामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे आणि यामुळे सोयाबीनच्या भावात जरी जून महिन्यामध्ये आपल्याला काही प्रमाणात तेजी दिसली तरी देखील सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय परिदृश्यामध्ये प्रचंड तेजीत अजिबात दिसणार नाही. याचा अर्थ सोयाबीनची भाव पातळी साडे अकरा ते साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसेल, पण याच्यापेक्षा जास्त तेजी येण्याची शक्यता आपल्याला सोयाबीनच्या भावात जून महिन्यात दिसत नाही. आता मग याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? तर या परिणामामुळे देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला जो आहे तो एका रेंजमध्ये दिसेल. ही रेंज असणार आहे चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान. अनुकूल परिस्थितीमध्ये सोयाबीनचा भाव चार हजार दोनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान पोहोचेल, परंतु जून महिन्यात आपल्याकडे मान्सून दाखल होतो आणि पेरणी योग्य पाऊस पडला की लगेचच सोयाबीनची पेरणी उरकते. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन, कापूस व इतर खरीप पिकातील खरीप पिकांच्या खत बियाणांचं व्यवस्थापन करण्यासाठी पैशाची आवश्यकता असते आणि म्हणून उरलं सुरलं सोयाबीन जून महिन्यात बाजारात येते. पंधरा जून नंतर विक्री कमी झाल्यावर सोयाबीनचा भाव वाढतो, परंतु जून महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता कमीत कमी या वर्षी दिसत नाही. जर एकंदर परिस्थितीचा विचार केला तर जून महिन्यात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला सुधारताना दिसेल पंधरा जून नंतर, पण सोयाबीनची भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान एक ते तीस जूनच्या दरम्यान दिसणार आहे. यामुळं आपल्याला सोयाबीनचा भाव काही जून महिन्यात चार हजार आठशे पार होताना अजिबात दिसणार नाही, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार पाचशे चार हजार सहाशेचा भाव मिळाला, इथं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा. चार हजार सातशेचा भाव चुकून मुकून मिळाला चार हजार आठशेपर्यंत, इथं पन्नास टक्के उर्वरित सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के इथं फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.